Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मी राया उपासने निजामपूरकर, नित्यानंद प्रतिष्ठानतर्फे श्रीराम जयराम जय जयराम या विजय मंत्राचा साडेतीन कोटी जप व्हावा असा संकल्प आहे आणि त्यासाठी हा नाम महोत्सव आहे आणि भागवत कथा आहे. आणि यासाठी सगळ्या श्रोत्यांना आवाहन केलं, ते सगळे येत आहेत. अतिशय उत्साहाने हा कार्यक्रम होतोय. इथं सकाळी नऊ ते बारा अशी वेळ आणि दुपारी तीन ते सहा अशी भागवताची वेळ. इथं महाप्रसादाची उत्तमपैकी व्यवस्था आहे. सकाळी चहा, नाश्ता इत्यादी सगळी व्यवस्था आहे. सगळ्या प्रेक्षकांना मी विनंती करतो की भागवत कथा ऐकण्यासाठी या. पितृपक्ष आहे आणि पितृपक्षामध्ये आपल्या वाडवडिलांचा, पितरांचा उद्धार होण्यासाठी भागवत कथा ऐकायला या, नामस्मरणासाठी या, महाप्रसादाला या, अशी मी नित्यानंद प्रतिष्ठान आणि निजामपूरकर उपासनी कुटुंबीय तमाम ग्रामस्थ यांच्यातर्फे विनंती करतो. श्रीराम श्रीराम जयराम जय जयराम या विजय मंत्राचा साडेतीन कोटी जप व्हावा असा संकल्प.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.